अय तुका पाटील इकडे या ना.
काय म्हणतो सदा?
काय ला कवाचं बोलितोय मी, कुठं ध्यान होते?
काय नाही, बघत होतो गावात आलतो पाणी न्यायला, म्हणलं जावं आता परत मागं.
पाणी यायला आलते का?
हा, लगेच जायचंय म्हणलं थांबा मग आता गावात पाच दहा मिनिटात आपले घेऊ मित्र भेटत ते मित्र भेटत, टाइमपासच होतो आपलं.
लगेच जायचे काय? बसल्या बसल्यावर तसं होतं, चालूच राहतं ते.
हा, त्याच्यामुळं म्हणलं आपलं चला बा, तेवढ्यात तो हाका मारली. काय काम होतं?
काय नाही म्हणलं, या गप्पा मारायला काय काम होतं?
बर, काय गप्पा मारतो आता? काय कांद्याच्या सोडून तर काय दुसऱ्या गप्पा मारणारच नाही.
काय दुसरे आहेत का नाही गप्पा मारायला का नुसतं कांदच?
नाही, मला वाटलं कांद्याचे पैसे जाय.
ओ दाजी, काय दाजीला ऐकाय कमी झाले काय काय?
लय जोड भारी वाटलाय राव.
बसा इथं बसा, मध्ये बसायच्या.
जागा द्या मध्ये बसायची मला. ही टंगडी टुंगडी खाली करीत जा, मी आल्यावर जरा वाजण्यात बसत जायचंय.
हा बस, मध्ये बस बाबा, मोठे लोक आहे.
आता मे मेवना म्हणजे ऐकावंच लागेल, नाही टंगडे आमचं गाव खाली येत नाही.
हा, लय विचारान बसला दोघं, काय भानगड?
होय, मध्ये जागा द्यावाच लागेल, मोठे लोक आहेत.
नाही नाही, लय लय विचारान बसला. मेन विषयाला हात घाला तुम्ही. असं असं बाई इकडे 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 तिकडे नका सांगू मला. काय काय खर्च पाणी का?
आता मी आयला जावा गाठ पडून तेव्हा तुम्हाला खर्च सोडता काय कळतं का नाही?
आयला मग यासाठी असले मेवून असतात का?
याच्याकरता बहीण दिली काय तुम्हाला आम्ही? असलं वाईट वळण लावायचं तुम्हाला?
अहो गावात आल्यावर पण निदान बहीण तर बहीण मारण्याची आपाट.
लय तर लय चिया पाजू आपण होय सकाळी यंदा चिया पाजू शकतो भाऊ.
हा, चहा पाच बाबा.
आता येणार कोण चहा पितो? तुम्हाला कळत नाही काय पाजावा काय नाही. ही कवर सांगावा, ही जोडीदार असाच तुम्ही तसेच.
काय अवघड आहे भाऊ असं म्हणलं. आणि काय केलं पाहिजे तुम्हाला?
काय केलं पाहिजे ना, चहा कसा पाजायचा? लाल हा, चांगला भारी मधला
लाल खायला आपण त्या लाल वाल्याच्या मौतीला जात नाही आणि ह्यांना चिया पाजा बघा लाल.
बघा शाजू, प्यायल्याशिवाय तर राहत नाही, मौतीला जात नाही.
हा लाल म्हणजे तुम्हाला बिगर दुधाचा म्हणता काय?
बिगर दुधाचं म्हणलं म्या.
असं होय,
आणि मग मी का पितो दूध टाकून मला जमत नाही ना, ती अलर्जी
मला वाटलं तिकडं तिकडे चला म्हणतात.
कोरा पाच बाबा.
तसला जाऊ द्या राव, तसला का म्हणलो मी तुम्हाला.
होय,
मग बिगर दुधात पाजू तुम्हाला.
पण ती हॉटेलवाली कोरा करीत नाहीत ना,
नाही सांगू ना.
करतात का सांगितलं करतात सगळं.
तुम्ही सांगितलं करता नाही ना?
हा परत बदल करू नका त्याच्यात मात्र.
नाही बदलाचं काय पुढे गेल्यावर काय होतंय.
नाही नाही तसं नाही व्हायचं.
आता माझ्या सभा माहिती ना तुम्हाला,
स्वभाव आहे पण त्या सोडून आता कवर.
इकडे काय तिकडे काय.
हा
बरं तुम्ही काय करता?
नाही, तुम्ही म्हणता ना ते करू बा खर्च, चला काय
आज आज सकाळी लागत आहे, नाही तर आपला आहे भाई, ही घेतो का ती घेतो का, काय म्हणले लागन ती.
आता पा पाहुणं म्हणून आल्यावर पाहुण्याचा जो पाहुणचार होईल त्याने ते का त्या पाहुण्याने तो पाहुणचार पाहुणं करते तसाच ऐकला पाहिजे का घरी होय तुमचे?
असा पाहुणा पाहिजे आमचा नका का कसा. पण माणूस काय म्हणला, तुम्हाला काय लागन ती
तो म्हणेन
तुम्ही म्हणता ते
कवर
ना, तो म्हणेन आता बघा ना तुम्हाला खर्च करतो काय ते.
खर्च करतो ना आम्ही, चला तुम्ही,
कळत ना.
हा कळून दिसेल ना मग.
चला मग जाऊ,
चला मग जाऊ लगेच, चला जाऊ लगेच.
हा लगेच लगेच जायचे काय?
हा हा, मग कशाला थांबायचं, कशाला टाइमपास करायचा?
लगेच लगेच जायचं बसायचं कवर. हो ते काय बिचप जरा इथं जाऊ जाऊ तुमच्या नावात जरा.
जरा तंबाखू देऊ खायला बा.
घ्या.
आणतात तुम्ही चांगले गोरं खाता राव तुम्ही.
होय दाजी, नुसती तंबाखूच खाता का गोवा खाता? गोवा खाल्लात बरं होईल मला वाटतं. तुम्हाला खर्चच करायचा म्हणल्यावर बहिणीचा मालक म्हणलं जपावं लागत आहे आम्हाला.
ए मी तसलं खातो का? नाही नाही जपा, पण हे असं काय वा वाईट वळणाला का जाऊ मी मी काय तुम्हाला माहिती मी का खातो?
आणि मग आता म्हणले लाल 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 चहा भाजी टाका म्हणले का नाही?
अहो तुम्ही खात नाही तर मग तुम्ही तर लाल चहा मागत होते.
अहो चहा म्हणलं म्या, कोरा असतो, कोराला लाल.
हा
कसला चहा प्यायचाय, कसला चहा प्यायचाय?
अरे ही लय
हा
हाय का?
छपरी दारू पाच म्हणते मला.
आली आली का बहीण? मी म्हणत होतो ना याच्यासाठी नका विषय काढू.
अहो काय तुम्हाला लाज लज्जा शरम वाटते का नाही?
ही अशी बहीण गळ्यात घातली ही काय करते तुम्हाला माहिती का?
आता तुमची बेकारी नाही, आता तुमची बेकारी.
काय करताय तुम्ही, काय करताय?
बघा आता घ्या. अरे काय नाही करीत, काय नाही काय नाही काय बघ ना बघ ना.
हात बघू, हात बघू. त्यो
अरे तो आधीच हात पिचकीलाय आणि ह्यो ह्यो पिचकायची का आता?
हात उघडा.
नको नको, अरे गप ना गप ना तू सांडल.
काय ती, काय ती, काय ती सांडण माझी काय अमृततुल्य आहे काय ती?
अरे ती बडी बडीशेप तुला माहिती ना, मला बडीशेप संध्याकाळची मी
बडीशेप आहे, बडीशेप.
आणि नको म्हणलं तरी मागत आहे.
खातो.
काय काय
ही बडीशेप आहे वय.
तो याच भावाने दिली,
बडीशेप आहे का तंबाखू आहे?
भावाला विचारतोय, फक्त याच भावाने दिलेली.
काय दिलं मी? काय दिलं?
काय दिले
मग ते म्हणते ना उद्याच्याला इरीत उडी टाक, टाकतान काय टाकतान?
जमन का? मी टाकीन टाकीन, मी हातपाय हलवणार नाही.
हा म्हणजे आमच्या बहिणीला आमच्या बहिणीला वनवास आणायचा काय?
जाय ना मग तळाला जाऊन बसन मग आपलं.
वा,
टाळाला जाऊन बसन. ते म्हणले उद्या आगीत इरी उडी टाक, लगेच टाकायची हाय ना?
आता आता यांच्या डोक्यावर परिणाम झाला काय?
झालाय वाटतंय, तसंच वाटतंय मला तर.
तू मला एक सांग, आगीत उडी कुणी टाकीत का?
नाही ना?
ती कवा टाकीत त्याला सुदेऊन असल्या.
हा का?
हा
हा आता तुम्हाला सुधीच नसन.
हा मग काय आगीत उडी टाकायला चालू काय मी?
लाल चहा प्यायचा ना आपल्याला?
आपला स्वभावच काय माझा असा आहे.
कसला चहा प्यायचा तुम्हाला? चला घरी दाखवते, चला चला तुम्ही घरी चहा पाजते तुम्हाला.
हा शिव देव करायचा होता काय तुम्हाला?
आणि खुशाल मला म्हणतोय दारू पाच दारू पाच
मला बोल.
काळा चहा प्यायचा होता त्यांना.
कसं काय पाच तुम्ही?
ए बाबा अरे मी कवा नाव घेतलंय मी तुमच्या पाशी?
लाल
नका ना का तुमची बहीण नका बेकारी का ही
लाल चहा म्हणले का नाही
काय राव तुम्ही किती
ही
तुम्ही?
लबाड बोलतो
घरात नाही घ्यायची मला.
नाही घेतलं पाहिजे अशा माणसाला घरात.
हो, किती लबाड बोलता तुम्ही. पहिले म्हणले आम्हाला काळा चहा पाजा ना, आता म्हणते आता हे करा
आज आहे ना तुम्ही,
म्हणजे
म्हणून.
ए मी मी घरी चहा कोणचा पी तुम्हाला सांग बरं.
आमच्या थोडं असं मागं सर काय आम्ही जातो.
तुम्हाला काय लाज काय काय तरी वाटाय पाहिजे थोडंफार तरी.
लाज होती ना,
कुठं सोडली मग? नदीला सोडली
अय काय चाललंय
मी
काय जाऊन?
तिथे?
गावात येताना घरी ठेवून येतो, तुला माहित नाही का?
अय यार काय जायचं होतं ना आपल्याला हॉटेलला, म्हणले ना तुम्ही.
कशा कशाचा हाती
देवाचे म्हणले पार्टी देतो दारू प्यायची, काय तुमचं काय कळणार काय?
अहो पार्टी आमच्या बरोबर खाणार होती.
अ आता तर कहरच झाला बाई.
आता पटलं का तुला? आहे का आता तू म्हणते माझा नवरा लय देवासारखा, हे देवासारखा आहे काय?
मग तुम्हीच काल फोन नव्हता केला संध्याकाळी मला, म्हणले उद्या जाऊ आपण.
तुम्ही आम्हाला म्हणले पार्टी करा.
बरा उद्योग केला बाई इथं उभी राव, नका ना बोलू असं तुम्ही. ह्यांनी एक तर माई नको नको करून केले, मग इथून सुरुवात करायची का आता?
म्हणजे वहिनीला माहित नाही वे. अय आता तुम्ही तर म्हणले माझ्या बायकोचा वाढदिवस आहे उद्या, तुम्हाला पार्टी देतो, दारू पाजतो, मी बी पितो, आता म्हणले तुम्ही काल मला.
कसली पार्टी देणार, कसली पार्टी देणार, कसली पार्टी द्यायची?
यांचं नको ऐकू लागा, तुझ्या पाया पडतो नको लागा, तू ऐक लागा.
तुमचा वाढदिवस आहे का मला सांगा वहिनी, तुमचा वाढदिवस आहे का?
बघ आई,
कसला वाढदिवस आणि कसलं काय?
अल्ला काय इथलं खोटं बोलत आहे काय जातोय नाही नाही लागाय मला टाइम म्हणतो खुशाल दारू पाजतो.
अरे यो कुडून बाबा उगावला बाई हो.
एवढं खोटं बोलतोय का? असला मित्र असतो का
तुला सकाळ धरून कोण नव्हतं भेटलं का? मीच भेटलो का?
म्हणजे काल तो फोन केला, बघ बघ हे फोनवर तुझा नंबर मग तो काय खोटं बोलतो?
बरं मी आग आगीत हे ना चांगली मिरची टाकून आता कार्यक्रम केला माझा.
काय मिरची टाकली?
आता घरी गेल्यावर कळलं ना मला आता
नाही नाही तुमची लायकी ती.
बोगस बातच नाही ना.
तुम्ही तोंडाने मागत होता राव दाजी काय, आणि आता म्हणता असं तसं.
काय धंदा आला का तुमच्या तुमच्या नादी लागावा का नाही कुणी
अहो तुम्ही आत्ता म्हणले आम्हाला कोंबड्या चारता का म्हणून.
कोणाच्या
तो ते ते- ते पाय हात सुद्धा खाली घ्याय ना बायको.
तुमच्या नादी आमची बहीण लागून फसली, आम्ही काय तुमच्या नादी लागावा आता?
सुभाषराव
नाही नाही बरं केलं बरं केलं.
आमचं बागलंय चांगले.
वहिनी गडीभर आपली चेष्टा केली. हे तुमचे मालक ना एकदम चांगले आहेत. कधी जास्त दारू पितच नाहीत. म्हणजे एक
अजिबात
आई ऐक ऐक
येतच ना, येतच ना, येतच ना.
ऐक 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 कसलं
मग एकच बाटली पिता होय तुम्ही, जास्त कुठं पितात तुम्ही?
ओ एक
ते-
मला दीड लागती, मला दीड लागती, हे दोन पितो, पण तुमचा मालक फक्त एकच बाटली.
बाटली
आणि तुम्हाला सांगतो, दारू सोडले ना तर बाकीचे नादच नाही. हाय बरं का ते एक आपला किरकोळ, पण ते तरी बी ते ते आता ते होय तो
कसला कसला हो कसला?
काय
तो बायचा नाद त्या सोडला का हाय अजून?
बघा का
ए अरे यार नका
अहो गो गो गो
आयो
लागा तुम्ही लागा
नाही मा-
गो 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 गो.
तुम्ही फार बेकारी झाली माझी.
नाही मी विचारलं आपलं म्हणजे का आता
अजून कसला नाद आहे हो यांना?
नाही नाही बरं केलं रे बाबा.
ते माग आता आता नाही,
कसला नादी का तुम्हाला?
यांचं काय ना आता नाही यांचं नको ऐकून लग्नाच्या आधीच सांगत ती.
आता नाही, माग होता पहिला होता.
हा का?
हा लग्नाच्या आधी
हा तू
हा
लग्न.
आल्यापासून नाही.
हा हा.
हा
आणि तुला काय म्हणले होते तुला काय म्हणले होते जमा आलं तेव्हा?
अजून कसला नाद आहे हो तुम्हाला?
काहीच नाही मी काहीच नाही रे. अरे मी ग- घरी चहा कसा घेतो?
बरं ती काय असू दे, ते ते तो कॉल हरलेला माझे पैसे पत्त्यात हरलेला ते पैसे पहिले
अगं, ग, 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 ग.
ए अरे गप्पा का तुम्ही लका काय लावलंय ला काही
किती माझे पैसे देतो तू? बाकी नाही हे ते- थांब, दोनशे रुपये तुझ्याकडे राहिलेत का नाही पत्त्यातलं माझं?
तुम्ही इकडे या.
आपण मग इथं इच्छा देखता होय.
आ तुम्ही इकडे या.
तू हर
आ
नाही नाही ह्यो
ते परत गाठत नाही परत
तुम्ही इकडे या.
आता ह्यो रेटाच्याच
तुझी तो
तुम्ही रिंगणात या.
लायकीचा आहे, ह्यो रेटाच्याच लायकी
अरे
तुम्ही रिंगणात या.
पट्या खेळतोय,
का तुम्ही
माझं पैसे
दारू बी पेतोय.
ऐकायला का इथं काय चाललंय काय नाही
काय चाललंय
मग काय
काय चाललंय?
तुम्ही नुसते आगीत येड
झालं पत्त्या खेळला म्हणून काय झालं?
पट्या खेळतो बायाचा नाद म्हणता तुम्ही. आम्ही म्हणलं ना सज्जन माणूस आहे राव ह्यो.
आता ती ती पत्त्या म्हणजे काय, ते मटक्यात पैसे गेले होते त्याला टेन्शन येऊन पत्त्या खेळतो, तसं नाही खेळत तू.
जावा जावा मी तुमच्या बायकांकडे येईन ना तेव्हा तुम्हाला कळन.
बघा I I I आका बघा आता ह्यो मटका बी मटका खेळतोय म्हणजे
काय
आता आता आलोय तुमच्या ताब्यात पण जेव्हा तुम्ही माझ्या ताब्यात सापडताना तुमचा ए बाबा कसला आकडा मला कळत
मग ते आपण काल आकडा लावला होता मटक्यात, तो लागला का?
ओ ओ कसला मटका कसला
नाही का? अरे काय
कसला मटका
कसला काय
काय लावलंय ही मोकार?
लय नाद आहे रे दाजीला.
करता?
हा हा ना हा ना तिची मायचा कौल.